पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या मातोश्री यांच्याबाबतचा वादग्रस्त व्हिडीओ पोस्ट केल्याचा सांगलीत भाजप महिला मोर्चाकडून निषेध केला. यावेळी असे व्हिडीओ पोस्ट करणाऱ्या काँग्रेस पक्षाचा निषेध करण्यात आला. मोदींच्या आईचा अपमान आम्ही सहन करणार नाही, असा इशाराही यावेळी देण्यात आला. भाजप महिला मोर्चा अध्यक्षा गीतांजली ढोपे पाटील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले.
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीनं आज आम्ही सर्व महिलांनी सांगलीमध्ये एक आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन आपण खरं तर सर्व भारतीय आईला उच्च स्थानावरती ठेवतो, मात्र अशा आईचा अपमान करणाऱ्या काँग्रेस पक्षाचा आम्ही धिक्कार करण्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे. राहुल गांधी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी जो आमच्या मोदीजींच्या आईंचा अपमान केलेला आहे तो आम्ही कधीही सहन करणार नाही. पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या तरी महिला कधीच सहन करणार नाही आणि पूर्ण भारत हा जो अपमान आहे तो सहन करणार नाही हे सांगण्यासाठी हे आम्ही आंदोलन केलेलं आहे. आणि मोठ्या संख्येने आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या सर्व महिला इथं आज उपस्थित आहेत आणि यांना मतानुसार हे जे राहुल गांधींनी केलेलं आहे यावरती आम्ही चांगलाच त्यांना धडा शिकवू असंही आज या बोलण्याच्या निमित्तानं मी सांगू इच्छिते की ह्या मातेवरती, आईवरती कोणी अशा टीका करत असतील तर आम्ही महिला गप्प बसणार नाही, त्यांना तिथल्या तिथं धडा शिकवू असे आज मी इथं नमूद करत आहे. धन्यवाद. याबद्दल राहुल गांधी यांनी जाहीर माफी मागावी, आमच्या लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची माफी मागावी असंही मी यातून नमूद करते.